थोडा मराठी बोल, मराठी बोल. नाही, मी एक्सपोज करेन ना तुला.
आणि जर चेअर तुटली तर बघ.
अरे मग बाहेर.
नमस्कार पब्लिक, तर ब्लॉगची सुरुवात आज परत होती आपल्या कॉलेजमध्ये. आणि कॉलेजमध्ये सध्याला हे आमचे शिक्षक आहे. असले शिक्षक जे कोणालाच भेटू नाही. <laughs> शिक्षक कायम आमचे झोपेत असते, निम्मे डोळे बिळे चोळीत ते. जाऊ दे, अजून आमचे बाकीचे मित्र परिवार येत आहे, सगळे नाही का असले सोबत असतात. पण मग बघू, सध्या तर काय टाइम झाला नाही कॉलेजचा, 5 मिनिटं राहिले. आमचे सर लोक आहे ना एकदम टाइमावर येतात, म्हणजे त्यांना टाइमच एकदम चांगलं भान आहे येत्या टाइमावर, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि इकडं
त्यामुळे तुम्ही आता जावा, आम्हाला लेक्चर करू द्या. आणि आणि वेड्याच्या नादी लागू नका.
आणि जे सगळे इकडून जातात आणि जे इकडून पाठीमागून जे सगळे जाताना दिसतात का, सगळे ओळखीतात, त्याच्यामुळे असं एकदम वेगळंच वाटतं. चालतंय ब्रो, ठेवतो, करतो टाइम. तर सध्या तरी आमचे हे सगळे क्लासमेट आहे, हे असले छपरे. तर बघू, अजून तर क्लास सुरू नाही आला. समोरचे असले वागतात ते वेगळं वाटतंय. जो टाइम पोरं शाळेत असतात मोबाईल वगैरे नाही वापरते, हे असले मोबाईल वापरतात, त्यांना काही पटलं पाहिजे. मला सांगा, कॉलेजमध्ये मोबाईल वापरणं एकदम चुकीचं आहे, तरी पण वापरतात. हे बघा श्रीमंती, नुसते आयफोन दाखवतात, सोन्याचे आयफोन. सोन्या, ए सोन्या,
हे नको रे टाकू दा. अरे नको रे टाकू, खरंच नको टाकू.
ओय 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 रो, लक्ष द्याय ना हिरो. त्याला मला विचारायचंय मराठी येते का नाही. ज्यांना ज्यांना मराठी येत नाही ना, आली पाहिजे. महाराष्ट्रात राहते तुम्ही, कमीत कमी भान असलं पाहिजे आपल्याला, मराठी आली पाहिजे. पोरं नुसते स्नॅप काढतायत. ह्यो ह्यो यांनी माझं फॅन पेज बनवलंय आणि काही पण व्हिडिओ टाकतोय माझे. तुझ्या असला स्ट्राईक टाकीन ना मग कळन तुला.
तू पण आला.
याच्यावर ज्या टायमाला मी स्ट्राईक टाकीन ना,
अरे मग बाहेर पण नाही, इथं नका ब्लॉक करू.
ए
अरे आदित्य खरंच नको करू, ऐक ना.
लोक नाही दिसत.
आणि नका रे करू आता.
तर आपला क्लास थोड्या टायमात सुरूच होणार आहे. तास झालाय, मी फक्त एवढंच सांगतोय का सुरू होणार आहे, सुरू होणार आहे.
कालची स्टोरी डेंजर झाली माहिती आहे का?
हा क्लास कोणता आहे?
ए, कालची स्टोरी
कम्युनिकेशन स्किलचा क्लास आहे आमचा.
काय माहिती का?
Sorry, environment studies. You know environment, a English. मराठीत बोल, मराठीत बोल. नाही तरी पण मराठीतच बोलावं लागेल तुला.
नाही, त्याला काहीतरी म्हणतात.
काय म्हणतात? निसर्गाचा अभ्यास.
नाही नाही, sorry but Marathi is important. आज पेपर आहे?
कळत नाही का?
ओके, तर आज पेपर आहे आणि जस्ट आम्हाला कळालंय आज पेपर, एवढा अचानक कळालंय, त्याच्यामुळं बघू आता कवा आहे पेपर काय. तर दिवशी आपण माहिती घेऊ. दीपराज थांब इकडे. नाही ए थांब, ह्या बा हा दीपराज आहे, नावात त्याची मराठी. इकडे तू इकडे पळ नको, थोडा मराठी बोल, मराठी बोल. नाही मी एक्सपोज करेन ना तुला, मराठीत बोल लवकर, मराठीत बोल. ए तू कसं रे हिंदीतून बोलतो? जय महाराष्ट्र. बोल ना मराठी, मराठीत बोल ना प्लीज. नाही आता म्हणतोय तो एवढा हिंदी आहे, एवढा हिंदी आहे तर त्याला मराठीचा अर्थच कळत नाही. तर त्याच्यामुळे जरा बघू काय होतंय काय नाही, आणि सगळ्यांना मराठी शिकून टाकू आपण, काहीच अडचण नाही. तू केरळचा आहे ना? इकडे बघ. ओ Chetan, where are you now? Sorry sorry, where are you from? Chetan, where are you from?
याला घे, याला घे.
थांब रे, ए थांब रे, एक मिनिट बस. सॉरी काय काय चेतन, चेतन गेम खेळतोय. Where are you from? College. College काय college? Where are you from म्हणजे अरे सांग ना तू कुठून. अरे म्हणजे अरे केरळचा आहे तो, त्याला जरा येत नाही Marathi. Where are you from proper?
Proper from Kerala.
From Kerala. तर केरलाचा तो, मराठी नाही येत का? मराठी येत नाही पण त्याला असाच करायचं येत आहे. बाकी आमचे प्रत्येक शूटर ना बाहेर बाहेरून आलेले आहे, त्याच्यामुळं. आणि या बाई हे शूटर डायरेक्ट मुंबईचे.
गाईस, हा व्हिडिओ इतका मस्त बनवतोय. बिग बॉस मध्ये हा भविष्यात जाणार आहे आणि विनर सुद्धा होणार आहे भाऊ.
धन्यवाद धन्यवाद, असंच प्रेम असू द्या. विनर सुद्धा सुद्धा आधीच आम्हाला घोषित करून टाकले.
सपोर्ट आधीच आहे तो भाऊ, एवढे स्किल्स आहेत त्याच्याकडे.
मराठी माणसाचं नाव वर गेलंच पाहिजे.
मराठी माणूस
चालतंय, बघू भविष्यात. आहे लाईट आली. चालतंय, भविष्यात पुढं काय होतं काय नाही बघू.
बघू नाही होणारच आहे, हा विनर झालेला आहे आधीच.
होणारच. गेलो नाही बिग बॉस मध्ये पण आधीच विनर. आणि आमची लाईटच जाऊ राहिली, येऊ राहिली, जाऊ राहिली, येऊ राहिली. बघू काय होतंय, चला बघू. तर आमचे नवीन सर आलेले, मी तुम्हाला दाखवतो. ते खानदेशचे बरं का ना. आमच्यासोबत जो दादा राहतो तो बी खानदेशचा आहे. तर दाद्याला सरांसोबत ओळख करून दिली. दाद्याला भारी बोलत होता सरांसोबत. दाद्या, ए दाद्या, असले पाठीमाग सगळे अटेंडन्स लावायला उभे राहिले. असले अटेंडन्स लावावं लागते आम्हाला बघा. तर ब्रेक झालाय, 10 मिनिटाचा ब्रेक झालाय. हे पा, हे असले येडे, पा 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 पा, हे पा काय करू राहिले. तर आम्हाला 10 मिनिटाचा ब्रेक दिला होता, आता जास्त टाइम झालाय, आता 20 मिनिटं झाले.
स्टार्टिंगला काय म्हणलेली तू? स्टार्टिंगला स्पीड लावल्याचे नाही का एक्सलेटर.
मग आता सरच नाही आले, त्याच्यामुळे आम्ही जरा थांबलोय. नमस्कार. तर आज आमचा कॉलेजचा काय माहिती कितवा दिवस आहे, पण यांचं वेगळंच चालू आहे काहीतरी. तर बघू कवर चालत आहे काय झालं यांचं सुरू. मी जरा निवांत बसतो दाद्यासोबत. ए दाद्या, हा दाद्या काय चालू आहे यांचं?
आपण फोटोशूट करू.
कॅमेरा इकडे आहे दाद्या, तू बघू कुठं राहिलाय.
आम्ही पण
आमच्या दादा इकडे मस्त कॅमेरा आहे, तो रोज कॉलेजला घेऊन येतो.
फक्त फोटो काढत नाही.
फक्त फोटो काढत नाही माही कधी. एकदाच काढले होते, मस्त काढले होते.
आपली इन्स्टा आयडी सांग ना, कन्या फिल्म मेकर.
कन्या फिल्म मेकर. College आमचं 4 वाजेपर्यंतच होतं, पण काय माहिती का म्हणून ते परत एक्सटेंड केलं. वारं चालू आहे एक तर लई भयानक वारं चालू आहे. नंतर परत चेंज केलं, 4 ते आता 6 घ्यायचं म्हणते. थोडा 5 मिनिटं ब्रेक दिलाय. तर पब्लिक, तुम्हाला ज्या कॉलेजला मी वाटतोय त्या कॉलेजला मी बिलकुल नाहीये. हे College तुम्हाला समजणार थोडं नाही. काय माहिती का, बरेच शर्ट आहे, सॉरी शर्ट नाही, बरेच बरेच टाइम ब्लॉग कंप्लीट नाही होत, त्याच्यामुळे परत परत यावं लागतं. नमस्कार पब्लिक. तर आता लई दिवस झाले होते कुठे गेलो नव्हतो. आता फायनली आपल्याला जायचंय. एक मोठी ट्रिप आहे, म्हणजे ट्रिप म्हणजे आमचं College थ्रू आणि सगळे जे कॉलेजचे पोरं पोरे, कॉलेजच्या म्हणण्यापेक्षा फक्त जे आमचे क्लासचे त्यांना सगळ्यांना जायचंय. आणि त्याच्यात एक आपलं एक 7-8 दिवस आहे. आणि कुठं जायचंय काय मी तुम्हाला सगळं दाखवतो. आणि बाकीचं जेवढं काय असन, जे काय फोन वगैरे होईल मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथून पुढं आता मला पहिलं तर कॉलेजला जायचं आहे, थोडेसे असाइनमेंटचे काम आहे ते कंप्लीट करायचे आहे आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट जायचं आहे. मग चला आता पहिलं पाहू कॉलेजमध्ये काय होतंय. अनिकेत, आवरलं का तुझं?
अगदी.
चला आवरलंय आणि मला पण आता जायचंय. पहिलं कॉलेजला जाऊ, मग बघू पुढं काय होतंय. चला आपल्याला जायचंय. आणि यार ते सॉक्स बघ, एवढे एवढेच आहे, एवढे एवढे सॉक्स लांब बाळाला येतील फार. सगळ्यात अवघड काम जर कोणतं असेल तर ते फक्त सॉक्स घालणे, डाव्या पायातलं आहे उजव्या पायातलं हेच कधी कळत नाही. यार व्हिडिओला पॉज सिस्टम यायला पाहिजे रे, है ना? ओके, बुट नवीन घेतले हो. काय करतो आता, मी चप्पल घालीत होती की. आज दिवसभर पेपर आहे आणि त्याच्यानंतर जायचंय. आणि मी सगळ्यांनी मला सांगितलं होतं, सगळ्यांनी बॅग वगैरे पॅक केलं आणि मी अजून बॅगही पॅक नाही केली, काहीच पॅक नाही केलं. जाऊ दे. हॅलो, काय गुड मॉर्निंग यांचं. पब्लिक तर कॉलेजला पोहोचलोय आता. आता कॉलेजला जायचंय, थोडंसं असाइनमेंटचं काम आहे तेवढं बघू, आणखी टाइमात उरकत ते बी बघून घेऊ. सगळ्यात मेन मुद्दा असा आहे का मी बॅग आणि ते काहीच आवरेल नाही, डायरेक्ट कॉलेजला निघून आलोय. माझं सबमिशन झालेलं आहे, आता दाद्याचं सबमिशन आहे. दाद्या चल, तुला बोलावलंय सरांनी.
बोलवलं का?
हां चल लवकर. चला तर आता माझं कंटिन्यू झालंय, माझं फास्टमध्ये होऊन गेलं. सर म्हणले हां ठीक आहे. आता दाद्याचं आपण ह्याच्या टायमाला बघू काय होते. चल लवकर. चला दाद्या, ते लॅपटॉप तर ठेव याडे. आम्हाला सांगितलं होतं College 1 वाजता आहे आणि आता मी लवकर आलो होतो कारण की माझ्या असाइनमेंट थोडंसं ते द्यायचं होतं. आणि आता अचानक म्हणते का नाही 10 वाजताची, म्हणजे बघा जर मी आलो नसतो कॉलेजला लवकर तर कसलं हाल झाले असते. तर ते आलोय, दिलंय मी सगळं कंप्लीट आहे. आता बघू, आता इथून पुढे आमचा एक पेपर पण आहे तो बी देऊ, त्याच्यानंतर डायरेक्ट पाहू. बाकी सगळे बरेच पेपर आहे पण बघू आता नेमकं कंप्लीट किती होते. दादा पडलो तर तू मी हा. ओ, मार राहिला.
आणि जर चेअर तुटली तर बघ.
क्लासमध्ये एवढे पोरं आहे, तुम्हाला दाखवतो. आता जेवढ्यांना जायचंय ना ते आले ते, आणि आता इथून पुढे आम्ही जाणार आहे. पहिलं उद्या यार पेपर तर उद्या पहिले दाखवतो मी तुम्हाला किती जण सगळे. घरी जायला जर उशीर झाला ना त्यासाठी ट्रॅव्हल बॅग आधीच आवरून ठेवायला लागत होते, काय काय न्यायचंय काय काय नाही. आता घरी गेल्यावर लय टाइमपास होणार आहे. घरी म्हणजे रूम आमच्या.
Own faction in July 2022. Ajit Pawar joined hands with
नुसते इंग्लिश झाडू राहिले होय.
Okay.